नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेतात चिकट सापळ्यांचा वापर कसा आणि का करायचा. कीटकांच्या डोळ्यांच्या रचनेचा विचार करून योग्य त्या रंगांचे चिकट सापळे विविध पिकामध्ये वापरल्यास अधिक फायदा होतो. त्यात पिवळे, निळे आणि पांढरे चिकट सापळे कीड नियंत्रणासाठी उपयोगाचे ठरतात. चिकट सापळे कोणत्याही पिकामध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये प्रस्थापित असल्यास रसशोषक किडींचे होणारे नुकसान व विषाणूजन्य रोगांचे होणारे प्रसार टाळता येते. चिकट सापळे मोठ्या प्रमाणे प्रस्थापित केल्यास त्याचा दुहेरी फायदा होतो. एक म्हणजे रसशोषक कीड मोठ्या प्रमाणात चिकट सापळ्यांना चिटकून त्याचा नायनाट होतो. दुसरे म्हणजे कीटकनाशकावर होणारा खर्च वाचतो. पिवळे चिकट सापळे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे च्या नियंत्रणासाठी वापरले जातात. निळे चिकट सापळे मुख्यत्वे करून मावा, फुलकीड आणि नागाळीच्या नियंत्रणासाठी वापरले जातात. पांढरे चिकट सापळे मुख्यत्वे करून उडद्या, भुंगेरे आणि फुलकिडीच्या नियंत्रणासाठी वापरले जातात.